नमस्कार, मी हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सोन्नर. नाही नाही, आज मी हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सोन्नर नाही, आज मी पुन्हा शेतकरी म्हणून बोलणार आहे आपल्याशी. आणि आज मी मी नाही बोलणार, तर प्रत्येक शेती मातीमध्ये ज्याचं आयुष्य गेलेलं आहे आणि संपूर्ण त्याचं जगणं हे शेतीवर आहे, असा माझा भाऊ सुरेश भावनदास सोन्नर माझ्यासोबत आहे. यावर्षी पावसाच्या अनियमित अनियमिततेने संपूर्ण शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. म्हणजे ज्या वेळेला पाऊस नको होता त्यावेळेला पाऊस पडला. म्हणजे संपूर्ण मे महिना ज्या वेळेला शेतीची कामं करायची गरज असते, ज्या वेळेला लोकांचा कडबा रानामध्ये होता, त्यावेळेला शेत असा पाऊस झाला की कधी पावसाळ्यात पण झाला नव्हता. आणि त्या पावसामुळे शेतामध्ये असणारा कडबा, शेतामध्ये असणारी ज्वारी, शेतामध्ये असणारी पिकं, म्हणजे गेल्या वर्षीच्या रब्बी हंगामाची अर्धी पिकं त्या पावसामध्ये वाया गेली. त्याच्यानंतर जून महिन्यामध्ये पाऊस पडायला हवा होता, म्हणजे पेरण्या वेळेवर झाल्या असत्या, पण संपूर्ण बी जून महिना हा कोरडा गेला. आणि संपूर्ण जून महिना कोरडा गेला, थेट पंधरा जुलैपर्यंत पाऊस नव्हता. पंधरा जुलै नंतर पाऊस पडायला सुरुवात झाला. साधारण अठरा एकोणीस जुलैला पेरण्या सुरू झाल्या, म्हणजे जवळपास दीड महिना पेरण्या पुढे गेल्या. शेतकऱ्यांनी आपल्या गेल्या वर्षीच्या असणाऱ्या थोड्या बहुत कन्वटीला असणाऱ्या पैशातून खत बियाणं आणलं आणि ते मातीमध्ये घातलं, आणि ते पेरल्यानंतर पुन्हा पाऊस असा पडू लागलेला आहे की सर्वात महागडं सध्या पीक कुठलं असेल आणि बेभरवशाचं असेल तर ते कापूस आहे. आणि ज्या मी परळी बीड जिल्ह्यामध्ये राहतो तिथे एकमेव नगदी पीक म्हणून कापसाकडे पाहिलं जातं आणि या पिकाच्या माध्यमातून खूप खर्च करावा लागतो, या पिकासाठी खूप खर्च करावा लागतो. म्हणजे गेल्या वर्षी जी पराठी काढण्यापासून, थ्री करण्यापासून, त्या वेचून घेण्यापासून ती मशागत असते आणि पुन्हा एका कापसाच्या नव्या लावलेल्या एका कापसाच्या झाडाला किमान शंभर फेरे घालावे लागतात. आणि असं असताना या वर्षी इतकं महागडं बियाणं, इतकं महागडे खत, इतके महागडी फवारणी ही सगळी केली आणि दोन पावसाने हे संपूर्ण उद्ध्वस्त करून टाकले. मुळातच पेरणी उशिरा झाल्यामुळे कपाशीचं बियाणं किंवा सोयाबीनचं सुद्धा रोप नीट बळावलेलं नसताना उशिरा पेरलं, ते बळावत असतानाच पाऊस झाला. त्याच्यातून कसं तरी पुन्हा थोडीशी उघडीप मिळाली, पुन्हा शेतकऱ्यांनी काहीतरी सुधरेल म्हणून खतं घातली, फवारण्या केल्या आणि पुन्हा ते जाग्यावर येत असताना पुन्हा कालचा पाऊस झाला. बीड जिल्ह्यामध्ये काय पावसानं अवस्था केलेली आहे आपण पाहतो आहोत. ज्या राक्षसवाडीचं धरण फुटलं ते आमच्यापासून वरच्या भागाला आहे. आमच्या गावच्या बाजूची नदी ती पापनाशी म्हटली जाते, ती नदीच्या वर ते धरण होतं, त्याच्या गावच्या सगळ्याची सगळी गावं वाहून गेली. आमच्या गावची वाफ नदी आहे, या वाफ नदीवरच्या तीरावरची सगळं पिकं वाहून गेली. त्या अशा अवस्थेमध्ये सध्या शेतकरी आहे. माझ्याबरोबर सुरेश सोन्नर आहेत. सुरेश दादा, सांगा की सध्या कशा प्रकारे या शेतकऱ्यांची अवस्था आहे आणि याच्यापूर्वी तुम्ही एवढे दिवस शेती करता, याच्यापूर्वी इतका शेतकऱ्यांना अशा प्रकारचा त्रास कधी झाला होता का आणि या याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आता पस्तोर पाऊस कधीच झाला नाही असा एवढा पाऊस झाला की अतोनात शेतीचं नुकसान झालं. शेतकऱ्याचं पीक उपटून गेलं, शेती शेती सुद्धा राहिली नाही, पीक सर्व उपटून गेलं. खात बी बियाणं आणलेलं शेतकऱ्याचं होतं नाही तेवढं घरातलं जमिनीत काळ्या आईची ओटी भरली आणि पुढील अपेक्षावर शेतकरी थांबून होता की आता पीक काहीतरी आपला खर्च तरी निघल, पण औंधा काही खर्च निघू शकत नाही. खर्च म्हणायचा काय, शेतीच वाहून गेली तर पीक कुठं राहिलं जाग्यावर, पीकच राहिलं नाही जाग्यावर. मग तरी बी हे सरकार शेतकऱ्याविषयी काहीच दिलासा देत नाही, शेतकऱ्याविषयी काहीच बोलत नाही.
मग काय म्हणजे सरकार बोलत नाही असं आपण म्हणता, मग सरकारकडून नेमकी काय आपली अपेक्षा आहे, काय केलं पाहिजे सरकारनं असं तुम्हाला वाटतंय?
मला वाटतंय सरकारनं हेक्टरी कमीत कमी पन्नास हजार रुपये तरी अनुदान शेतकऱ्याला द्यावं, ही माझी अपेक्षा आहे.
नाही, सरकारनं तर हे शेतकऱ्यासाठी आम्ही खूप करतो आहोत असं म्हणताय आणि त्यांनी शेतकऱ्याच्या ज्यावेळेला निवडणुका लागलेल्या होत्या त्यावेळेला आता जे विद्यमान सरकार आहे त्या सरकार सरकारच त्या ठिकाणी सत्तेमध्ये होतं. त्यांनी सांगितलं कर्जमाफी करू, पण मग कर्जमाफी झाली का सध्या?
कर्जमाफी झाली नाही, काय नाही. शेतकऱ्यानं फक्त सरकारनं निवडून येऊस तर शेतकऱ्याला भूलतापा दिल्या, आ आश्वासनं दिले, नुसते आश्वासनं, खोटे आश्वासनं दिले. आम्ही असं करू, आम्ही कर्ज माफ करू, आम्ही शेतकऱ्याला हे हे देऊ ते देऊ, काही दिलं नाही शेतकऱ्याला.
आता तुमची सरकारकडून मग नेमकी काय काय नेमकी अपेक्षा आहे?
आता सरकारनं काही नाही शेतकऱ्याचं जे वाहून गेलेलं बी भरण खात आहे त्या खताची तरी कमीत कमी तोटा तर शेतकऱ्याला शेतकऱ्याचा भरून निघतच नाही सरकारला. काय एकरी लाख रुपये उत्पन्न होत आहे, सरासरी एक हेक्टर मध्ये दोन अडीच लाख रुपये होत आहे उत्पन्न. तर किमान त्या उत्पन्नाची तरतूद करता शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावा ही आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद जिजा. आपण खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या व्यथावेदना या ठिकाणी मांडलेल्या आहात. ही एक प्रातिनिधिक अशा प्रकारची प्रतिक्रिया आहे. खरं तर आमचा जिजा कधीही कॅमेऱ्यासमोर बोललेला नाही, पण मगाशी आम्ही दोघे भाऊ चर्चा करत बसलेलो असताना त्यानं ही सगळी व्यथा बोलून दाखवली. मी माझी शेती आहे, मी गेली पाच सहा वर्ष स्वतः शेती करतो आहे, पण तरीसुद्धा मी स्वतःला शेतकरी समजत नाही. कारण शेतकरी नेते अमर हबीब यांच्या व्याख्येप्रमाणे ज्याचं संपूर्ण जगणं हे शेतीवर अवलंबून आहे त्याला शेतकरी म्हटलं पाहिजे. मी शेती जरी सध्या करत असलो तरी माझं संपूर्ण जगणं शेतीवर नाही. त्यामुळं यावर्षी जे काही नुकसान होईल ते कसं तरी मी सहन करू शकेल, पण हे अशी जी संपूर्ण शेतीवर जगणारी माणसं आहेत की शेतातून काहीतरी येईल आणि त्या आलेल्या त्या आलेल्या दोन पैशामधून आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणाची, आरोग्याची काहीतरी आपल्याला व्यवस्था करता येईल, या आशेवर जगणाऱ्या शेतकऱ्यांचं यावर्षीचं जगणं हे मुश्किल झालेलं आहे. ज्यांचं जीवन फक्त शेतीवर अवलंबून आहे असे शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यामुळं सरकारला मी विनंती करेल की आपण या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे. आपण सरकार आहात, सरकारला सगळ्याच गोष्टी पाहाव्या लागतात. त्यामुळं इतर ठिकाणी आपले म्हणजे लाडक्या बहिणीचा खूप डोंगर आहे, सरकारवर बोजा आहे, अर्ध्या तिकिटावरून पूर्ण तिकीट बंद केल्याचा डो बोजा आहे. खरं तर सरकारला हे कोणी मागितलेलं नव्हतं. ज्या गोष्टी मागितलेल्या नाहीत ते देऊन सरकार त्या ठिकाणी आपल्यावर ओझं लादून घेत आहे. पण खरा गरजवंत असणारा कोण असेल तर या देशामधला, या महाराष्ट्रातला शेतकरी आहे. आणि म्हणून मी विनंती करतो, खरं तर मी यापूर्वी अत्यंत आक्रमक अशा प्रकारच्या कविता लिहिलेल्या आहेत, आक्रमकपणे शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल बोललेलो आहे, पण आज तो आक्रमकपणा जाऊन माझ्यामध्ये सुद्धा या शेतकऱ्यांचं सगळे प्रश्न पाहिल्यानंतर आज मी अत्यंत दीन अवस्थेमध्ये सरकारकडे विनंती करतो आहे की सरकार मायबापा, तुम्ही आता बाकीच्या दोन विकासाच्या गोष्टी मागे ठेवा, पण सगळ्या जगाला जगवणाऱ्या या शेतकऱ्याचा शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं अशा प्रकारची मी विनंती करतो. काय काय अवस्था झालेली आहे जिजांना सांगितलेली आहे, आपण टीव्हीवर पाहिलेली आहे, संपूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. आणि अशा वेळेला जर दिलासा दिला नाही, मी हे अत्यंत गंभीरपणे आणि सध्या ग्रामीण भागामध्ये राहत असल्यामुळे इथल्या लोकांचं जगणं पाहतो आहे, त्यांची हतबलता पाहतो आहे आणि म्हणून म्हणून मी अत्यंत नम्रपणे अत्यंत केविलवाण्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं जगणं जे पाहतो आहे त्यावरून आज जर दिलासा दिला नाही तर एकटा दुकटा नाही, शेतकरी सामूहिक आत्महत्या करतील. आणि जशा जर काही परिस्थिती निर्माण झाली, किमान एखाद्या गावामध्ये दोन तीन शेतकऱ्यांना जरी सामूहिक आत्महत्या केली तरीही सरकारचं हे नाकर्तेपण असेल, याची संपूर्ण जबाबदारी सरकारची असेल. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतोय, सरकारला विनंती करतोय की आपण कर्जमाफी करावी. जिजाने म्हटल्याप्रमाणे खरं तर तो खूप कमी आकडा आहे, आ, पन्नास हजार हेक्टर हे खर्चा सुद्धा निघत नाही त्याच्यातून. अडीच एकर हेक्टर म्हणजे अडीच एकर, अडीच एकर शेत करण्यासाठी बियाणं, खुरपीनं, फवारणं, उन्हाळ्याची मशागत हे जर पाहिलं तर पन्नास हजाराचा खर्चच होतो. पण शेतकरी हे अल्पसमाधानी असतात म्हणून आमच्या जिजांनी पन्नास हजाराची मागणी केलेली आहे. शक्य असेल तर सरकारने एक लाखाची हेक्टरी त्या ठिकाणी स-, स-, शेतकऱ्याला अनुदान द्यावं, संपूर्ण कर्जमाफी करून एक, एक वेळेला संपूर्ण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा. असं जर केलं तर थोडासा दिलासा मिळू शकेल. सरकारने सरकार हे करेल अशा प्रकारची अपेक्षा बाळगतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.